नमस्कार बंधू आणि भगिनींनो, या व्हिडिओमध्ये आपण आयुर्वेदातील सुप्रसिद्ध गंधर्व तेल त्या तेलाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. गंधर्व तेल म्हणजे काय तुम्हाला जर व्हिडिओच्या सुरुवातीलाच माहीत असेल तर कमेंटमध्ये हो टाईप करा किंवा माहीत नसेल तर नवीन माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे की त्याचं नाव काय आहे आपण सर्वात शेवटी जाणून घेणार आहोत. पण सर्वप्रथम त्याचे काय फायदे आहेत हे आपण जाणून घ्या. पोटासाठी, मूळव्याधीसाठी, त्याचप्रमाणे अपचन, कब्ज यासारख्या बिमारीवरती या गंधर्व तेलाचा खूप अत्यंत उपयोग होतो. तर ज्या ज्या लोकांच्या पोट एकदम ड्राय झालेला आहे, त्यांचा मळ हा बाहेर पडत नाहीये, त्यांच्या आतड्याची कार्यक्षमता ही मंदावली आहे, त्यांची पचन संस्था ही मंदावली आहे, ज्या लोकांना जास्त गॅसेस होतात, जास्त ॲसिडिटी होते, व्यवस्थित पोट साफ होत नाहीये, त्या पोट साफ न झाल्यामुळे त्यांना मूळव्याध झालेली आहे, संडासमधून रक्त पडत आहे, असे पोटाचे छोटे मोठे सर्व प्रकारचे आजार असतील, पोटांमधील ते जे चिकनाई असते ती जर का खतम जर झाली जर असेल तर या गंधर्व तेलाचा उपयोग होतो. आता आपण जाणून घेऊयात की गंधर्व तेल म्हणजे काय. तर सर्वांना परिचित असलेलं एरंडेल तेल यालाच आयुर्वेदामध्ये गंधर्व तेल असे म्हणतात. आणि याचा उपयोग कसा करायचा तर ते सुद्धा जाणून घ्या. तर आपल्याला झोपण्याच्या अगोदर एक ग्लास किंवा एक कप दुधामध्ये 15 ते 20 मिली एरंडेल तेल टाकायचं आहे आणि त्याला खूप हलवायचं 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 आणि पूर्ण ते जे तेल आहे ते पूर्ण त्या गरम गरम दुधामध्ये मिक्स झालं पाहिजेत आणि त्यानंतर ते आपल्याला झोपण्याच्या अगोदर प्यायचं आहे. तर सकाळी आपलं व्यवस्थित पोट साफ होईल, पोटातील ज्या घटकांची कमतरता आहे तर ते सगळं काही पोटाला सर्व्हिसिंग देण्याचं काम हे एरंडेल तेल करते. माहिती जर आवडली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.